हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका. तर आता पावसाचं पण खूप वातावरण झालं आहे, पाऊस पण येईल आता. आणि आता थोडीफार घरातली कामं पटपट उरकून घ्यायची आहेत. तर आज तर अंशू आणि मी आम्ही दोघे पण चाललो आहे गावाला. तर ते कशासाठी चाललो आहे, का म्हणून चाललो आहे, तर तो व्हिडिओ तुम्हाला येणारच आहे. या व्हिडिओमध्ये तर मी काही सांगणार नाही. चला, आणि तुम्ही बघितलंच की मी लाडू वगैरे बनवलेले बुंदीचे, तर ते पण मी कशासाठी बनवले हे सगळं तुम्हाला आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये समजेलच. तर आज मी गावाला चालले, अंशू आणि मी चाललो आहे दोघेच, लगेच येणार आहे. जास्त दिवस काही राहायला नाही चाललो, एका दिवसात रिटर्न आहे आमची तिकीट. <laughs> तर कारण की गणपती बाप्पा लवकरच येत आहेत, अजून सगळी घराची साफसफाई वगैरे सगळ्याच गोष्टी करायच्या पडल्यात. पण हे सुद्धा काम जे आहे ते खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि का ते पण तुम्हाला मी येईल येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की नक्की सांगणार आहे. सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला, आज खूप गडबड आहे. आता वाजलेत किती माहिती आहे का, तीन वाजून गेलेले आहेत. तर म्हटलं की आता व्हिडिओला सुरुवात करावी आणि म्हटलं जसं होईल तसं तुमच्याबरोबर आजचा दिवस जो आहे जे काय आहे ते शेअर करेन. तर अजून मला सगळंच बाकी आहे, जेवण वगैरे आता रात्रीचं जेवण बनवायला सुरुवात करायची आहे. तर स्वयंपाक वगैरे पटकन आवरून घेईन. अजून बॅग बिग काय भरलेले नाही, सगळं मी काढून तरी ठेवले थोडंफार साहित्य, तर ते भरायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला, केली मी म्हणजे सुरुवात म्हणण्यापेक्षा माझा स्वयंपाक भाजी वगैरे बनवून झाली आणि कणिक वगैरे मळून ठेवली आणि चहा पण ठेवला आहे. तर चार साडेचार झालेत, अजून चपात्या वगैरे बनवायच्या आहेत. चहा ठेवलाय बनवायला, आत्ताच मी तुम्हाला दाखवलं. तर अल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये आज चहा ठेवलाय. सकाळी आमच्या आहोंनी एक पराक्रम केला, चहा ठेवला आणि आरामात मोबाईल बघत बसले, ते विसरूनच गेले आणि टोप जाळून ठेवलाय चहाचा. त्याच्यामुळं आज ह्या टोपावरती पाळी आली की चहा बनवायला. आणि तुम्हाला भाजी पण दाखवते. तर आज मी मिक्स व्हेज बनवले आहे आणि कणिक मळून ठेवली, चपात्या करायच्या, भातसुद्धा झाला आहे, सांगायचं राहिलं. कारण स्वयंपाक लवकर करून घेतला ना तर मला आता साडेचार झालेत, मला अजून बॅग वगैरे भरायचे आहे, सगळं काही पॅक वगैरे व्यवस्थित करायचं आहे, टायमावर सगळं झालं पाहिजे म्हणून. तर आता चहा वगैरे घेते आणि नंतर पुढच्या कामाला लागते, चपात्या वगैरे बनवून घेते आणि म्हणजे कसं स्वयंपाकाचं टेन्शन मला काय राहणार नाही. आणि बॅग वगैरे भरून घेते.
तर असं अधूनमधून थोडं थोडं तुम्हाला तुमच्याबरोबर मी शेअर करेन, अपडेट देईन तुम्हाला. तर असं थोडं थोडं करून तुमच्यासोबत बोलेन मधून मधून आणि जसं जसं होईल तसं तसं दाखवेन. तर हा व्लॉग जो आहे ना तो गावाला पोचेपर्यंतचा असणार आहे. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि पुन्हा एकदा सांगेन, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ना तीही प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करा जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. आणि कमेंट करा जा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आप तर आपल्या चॅनलवरती ना व्लॉग आणि रेसिपी दोन्हीसुद्धा असतं. मी रेसिपीसुद्धा शेअर करत असते, व्लॉगिंगसुद्धा असतं. तर व्लॉग आणि रेसिपी दोन्हीलाही सपोर्ट करा, दोन्ही एकत्रसुद्धा असतं. तर चला, आजचा तर फक्त व्लॉगच आहे आणि गावापर्यंत असणार आहे. तर गावाला गेल्याच्या नंतरच हा व्लॉग मी एंड करणार आहे. तर म्हणूनच तुमच्याबरोबर काही गोष्टी मी थोड्या थोड्या थोडक्यात शेअर करेन. तर चला, मी तुम्हाला भाजी पण दाखवते. मस्त झाली एकदम मिक्स व्हेज भाजी बनवले. तर या भाजीमध्ये मी मटार, शिमला मिरची, फरसबी आणि बटाटा घातलाय. एवढ्याच भाज्या आता शिल्लक होत्या, म्हटलं जास्तीच्या भाज्या नको आणायला, तशाच पडून राहतील, नंतर गावावरून आल्याच्या नंतर आणेन म्हणून होत्या तेवढ्या भाज्यांमध्ये मिक्स व्हेजची भाजी बनवली, खूप मस्त झाले. आणि ते कुकरमध्ये भात आहे, चहा होतोय, तिकडे कणिक पण ठेवली मळून. तर चला, सगळी तयारी झाली, सगळं पॅकिंग वगैरे सगळं झालं. मला काही वेळ मिळाला नाही तुमच्याबरोबर शेअर करायला आणि आता सगळं झालेलं आहे, आता निघायची वेळ झाली. तर चला पटकन पाच मिनिटात निघायचं आहे. गावाला गेल्याच्या नंतरच व्हिडिओ हा एंड होणार आहे, तर कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला आता आम्ही निघतोय. तर सकाळीच मी पाच वाजता आले, पाच वाजता पोचले गावी. आणि सकाळी ना पाऊस पडून गेला होता, खूप चिखल झालेला, अंधार होता आबाळामुळं, तर काहीच दिसत नव्हतं. आल्याच्या नंतर काय नुसता टाइमपास केला, झोपलो वगैरे नाही. थोडाफार बाहेर पाऊस वगैरे होता, बाहेर जाता आलं नाही. आणि थोडा नंतर ना थोडा वेळ बसलो, गप्पा वगैरे मारल्या आणि परत थोडा वेळ पडून राहिले, म्हणजे आराम केला. आणि काय इकडे तिकडे करण्यातच आणि टाइमपास करण्यातच खूप टाइम गेला. तर आत्ता माझे लेक माझे केस विंचरते, वेणी घालते, म्हटली मावशी मी तुझी हेअरस्टाईल करते. हा आमचा शौर्य. तर माझी बहीणसुद्धा आली तिच्या दोन्ही मुलांना घेऊन आणि आम्ही दोघी पण एक दिवसासाठी आलोय. आता ते कशासाठी आलोय ना ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. म्हणजे हा व्हिडिओ मी आता एंड करते आणि लगेच तो व्हिडिओ मी चालू करणार आहे की तुम्हाला अपडेट द्यावी की मी पोचलेली आहे म्हणून. आणि तसं तुम्हाला सांगितलेलं की गावालाच मी ह्या व्हिडिओचा एंड करेन म्हणून. तर सकाळपासून काही झालंच नाही का आणि असंच टाइमपास झाला. आणि कसं प्रवास करून आलो ना तर थोडंसं थकल्यासारखंच होतं, मरगळ असते ना त्याच्यामुळं. तर चला ठीक आहे. मी ह्या तर माझी वेणी घालून झाले, पण केस असे मोकळे सोडलेत.
पण आता करायचा आहे स्वयंपाक कार्यक्रमाचा आमच्या. तर काय कार्यक्रम आहे ते तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये कळेलच. पण आता केस बांधून घेते, इशू केस बांध. तर या व्हिडिओचं पण मी इकडेच एंड करते. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.